पाऊस आला सरसरसर, ढग गरजले गडगडगड, विजा चमकल्या लखलखलख, झाडांची नुसती सळसळसळ. पावसाचा मारा रप रप रप, थेंबांचा आवाज टप टप टप, वारा वाहतो सो सो सो, पाऊस पडतो धो धो धो, पाणी वाहते झुळझुळ झुळ, मासोली पोहते सुळसुळ सुळ. पाण्याची छान तळी साचली, ओरडत मुले त्यात नाचली. छपाक छप छपाक छप छपाक छप छपाक छप. पाऊस प्रश्न उत्तर. प्रश्न एक, योग्य जोड्या जुळवा. वीज. उत्तर लखलख. ढग. उत्तर गडगड. झाड. उत्तर सळसळ. चार. पाणी. झुळझुळ. पाऊस प्रश्न उत्तर. प्रश्न एक, योग्य जोड्या जुळवा. वीज. उत्तर लखलख. ढग. उत्तर गडगड. झाड. उत्तर सळसळ. चार. पाणी. झुळझुळ. प्रश्न दोन, योग्य जोड्या जुळवा. पाऊस प्रश्न उत्तर. प्रश्न एक, योग्य जोड्या जुळवा. वीज. उत्तर लखलख. ढग. उत्तर गडगड. झाड. उत्तर सळसळ. चार. पाणी. झुळझुळ. प्रश्न दोन, योग्य जोड्या जुळवा. प्रश्न दोन, खालील प्रश्नांची एका शब्दात उत्तरे लिहा. प्रश्न एक, सरसर येणारा पाऊस. दोन, सोसो वाहणारा वारा. तीन, सुळसुळ पोहणारी मासोली. चार, पाण्यात नाचणारी मुले. प्रश्न तीन, खालील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. एक. मुले कशी नाचणार आहेत? उत्तर, मुले ओरडत नाचणार आहेत. दोन. थेंबांचा आवाज कसा येतो? उत्तर, थेंबांचा आवाज टप टप असा येतो. छपाक छप, छपाक छपाक यासारखे दोन नादमय शब्द लिहा. फटाक फटाक, धडाम धडाम. प्रश्न दोन. खालील प्रश्नांची एका शब्दात उत्तरे लिहा. प्रश्न एक. सरसर येणारा पाऊस. दोन. सोसो वाहणारा वारा. तीन. सुळसुळ पोहणारी मासोली. चार. पाण्यात नाचणारी मुले. प्रश्न तीन. खालील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. एक. मुले कशी नाचणार आहेत? उत्तर, मुले ओरडत नाचणार आहेत. दोन. थेंबांचा आवाज कसा येतो? उत्तर, थेंबांचा आवाज टप टप असा येतो. छपाक छप, छपाक छपाक यासारखे दोन नादमय शब्द लिहा. फटाक फटाक, धडाम धडाम. प्रश्न दोन. खालील प्रश्नांची एका शब्दात उत्तरे लिहा. प्रश्न एक. सरसर येणारा पाऊस. दोन. सोसो वाहणारा वारा. तीन. सुळसुळ पोहणारी मासोली. चार. पाण्यात नाचणारी मुले. प्रश्न तीन. खालील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. एक. मुले कशी नाचणार आहेत? उत्तर, मुले ओरडत नाचणार आहेत. दोन. थेंबांचा आवाज कसा येतो? उत्तर, थेंबांचा आवाज टप टप असा येतो. छपाक छप, छपाक छपाक यासारखे दोन नादमय शब्द लिहा. फटाक फटाक, धडाम धडाम.